नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. प्रधानमंत्री पीक विमा योजना अत्यंत महत्त्वाची योजना शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण एकोणतीस जिल्ह्यामध्ये आता सुरू होणार आहे पुन्हा एकदा पीक विमा वाटप. जे उर्वरित शेतकरी राहिले आहेत त्यांना शंभर टक्के पैसे मिळणार आहेत. तर या संदर्भात सविस्तर माहिती, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर इथे दोन हजार बावीस, तेवीस आणि दोन हजार चोवीस यातील जे खरीप आणि र-, रब्बी हंगामातील पीक विमा वाटप आहे ते सुरू होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जे शेतकरी बांधव आहे जे चिंतेत होते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यात तेवीस एप्रिलपर्यंत विमा कंपन्यांनी एक हजार आठशे सत्तर कोटी रुपये भरपाई जमा केली होती व कंपन्यांकडे विमा भरपाईचे अजून एक हजार तीनशे सात कोटी रुपये राहिले आहेत. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. भरपाई निश्चित करण्यासाठी काम अजूनही सुरू असल्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही चिंता करण्याची काही गरज नाही. तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळणार आहे असे स्पष्ट झाले आहे. पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात रोज भरपाई जमा करत आहेत. तसेच भरपाईची रक्कम जिल्हा पातळीवर निश्चित करण्यात कामही सुरू आहे. तर आता जिल्हा पातळीवरती ते त्या संदर्भात आपण माहिती पाहून घेऊया की त्यामुळे भरपाईची रक्कमही दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच विमा कंपन्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात असलेले प्रलंबित भरपाई रक्कमही कमी होत आहे. त्यामुळे रोज एकूण भरपाई खात्यात जमा झालेली भरपाई आणि प्रलंबित भरपाई रक्कममध्ये बदल होत आहे. तर पहिला जो जिल्हा आहे तो पाहणार आहे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानपोटी स्थानिक नैसर्गिक आपत-, आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे व तेवीस एप्रिलपर्यंत एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी एकशे सहासष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा सुद्धा करण्यात आला आहे. तर अजून चौदा कोटी चाळीस लाख रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील आपण पाहिलं. त्यानंतर आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातले सुद्धा इथे भरपाई सुरू आहे व इथे परभणी जिल्ह्यामध्ये, अ, जे खरीप हंगामा दोन हजार चोवीस मधील पीक विमा भरपाई पोटी निश्चित करण्याचे काम सुरू झाले आहे व तेवीस एप्रिलपर्यंत चारशे एक कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी तीनशे पंच्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा सुद्धा करण्यात आला आहे व उर्वरित सोळा कोटी पंचवीस रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे असे कृषी विभागाने सांगितलं आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, खरीप हंगामात दोन हजार चोवीस मधील भरपाई पोटी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमध्ये भरपाई मंजूर करण्यात आली आहे व इथे या दोन ट्रिगरमध्ये शेतकऱ्यांना जे एकूण रक्कम आहे ती म्हणजे आहे चारशे एक कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे व या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून एकशे एक कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून दोनशे ट्रिगरमधून दोनशे नव्याण्णव कोटी सत्तावन्न लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. व त्यानंतर इथे नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा तीनशे एकसष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी त्यापैकी दोनशे चौपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा जमा करण्यात आले आहेत व आणखी एकशे सात कोटी रुपयांचे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे व हे काम सुरू आहे. त्यानंतर आहे खरीप हंगामा दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानपोटी धाराशिव जिल्ह्यातील त्यामध्ये सांगितले आहे की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे एकतीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे व त्यापैकी दोनशे बारा कोटी सत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा सुद्धा करण्यात आला आहे व उर्वरित रक्कम ती म्हणजे अठरा कोटी पस्तीस लाख रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे असे कृषी विभागाने माहिती सांगितली आहे. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपू भरपाई मंजूर झाली आहे. तर इथे जिल्हा वाईज आहे. आता लातूर जिल्ह्यातली सुद्धा इथे माहिती सांगितलेली आहे ती म्हणजे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामात दोन हजार चोवीस मधील एकशे चौसष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यात ही से सर्व भरपाई तेवीस एप्रिलपर्यंत जमा करण्यात आली आहे. व राज्यातील इथे माहिती अजून दिलेली आहे की तीन ट्रिगरमध्ये तर काही जिल्ह्यांमध्ये दोन ट्रिगरमध्ये भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये दोनशे ब्याऐंशी कोटींची विमा भरपाई मंजूर झाली आहे व कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे व जवळपास चौतीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहे व त्यापैकी दोनशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा विम्याची रक्कम खात्यात जमा झाली आहे. त्यापैकी पंच्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे व त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात चौऱ्याऐंशी कोटी पंचावन्न लाख रुपये करण्यात आले आहे व एकसष्ट लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम चालू आहे. व जालना जिल्ह्यातली सुद्धा माहिती आहे, त्यामध्ये मधून शेतकऱ्यांना एकशे सत्तावन्न कोटी रुपये भरपाई मिळणार आहे, मात्र त्यापैकी अजूनही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलं नाही. तर इथे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर नसल्याचे दिसून आलं आहे व इथे संपूर्ण तर इथे आपण जिल्हा वाईज पीक विमा जमा होण्यास सुरू झालेले ते पाहिलं आहे व किती रक्कम आहे ते सुद्धा पाहिलेलं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. पीक विम्याचे अपडेटसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण माहिती आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.